विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार अजय उर्फ अजित पांडुरंग खोत, राहणार वडरगल्ली, सांगली याला सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यांमधून एक वर्षांकरिता तडीपार करण्यात आले. उपविभागीय दंडाधिकारी मिरज यांनी हा आदेश दिलाय. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील आरोपी अजय उर्फ अजित पांडुरंग खोत याच्यावर खुनाचा प्रयत्न, मारामारी आणि जबरी चोरीसारखे गुन्हे दाखल होते. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्या विरोधात तडीपारीचा प्रस्ताव तयार करून उपविभागीय दंडाधिकारी मिरज यांच्याकडे पाठवण्यात आला होता. सदर प्रकरणाची चौकशी करून उपविभागीय दंडाधिकारी मिरज यांनी सदर सराईत गुन्हेगारास सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यामधून एका वर्षाकरिता तडीपार करण्याबाबतचे आदेश दिलेत. तरी सदर आदेशाची अंमलबजावणी करून आरोपी सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले. सदरची कामगिरी ही विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक संजय मोरे, पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, संदीप साळुंके, महादेव घेरडे, अनिल मालगावे, संदीप घस्ते, महमद मुलानी, आर्यन देशिंगकर, संकेत कानडे, प्रशांत माळी, शिवाजी ठोकळ यांनी पार पाडले.